कवितेचे नाव आहे तुझ्यातली तू. मरगळलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का? अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का? अगं सांग वेडे, तूच तुला कधी ओळखशील का? मरगळलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का? अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का? अगं सांग वेडे, तूच तुला कधी ओळखशील का? जग फार सुंदर आहे, डोळे भरून कधी पाहशील का? संसाराच्या रामरगाड्यातून मोकळी कधी होशील का? अगं सांग वेडे, तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का? जग फार सुंदर आहे, डोळे भरून कधी पाहशील का? संसाराच्या रामरगाड्यातून मोकळी कधी होशील का? अगं सांग वेडे, तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का? मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का? एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का? अगं सांग वेडे, तुझ्यातले तू कधी अनुभवशील का? मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का? एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का? अगं सांग वेडे, तुझ्यातले तू कधी अनुभवशील का? अगं सांग वेडे, तुझ्यातले तू कधी अनुभवशील का?